पॅडी भाऊ म्हणजे पंढरीनाथ कांबळे तिकडे खूप जास्त भावूक झाले, कारण की ज्या पद्धतीने घनश्याम दरोडे जो आहे म्हणजे छोटा पुदिना काय म्हणतात त्याला, काय म्हणतायत ते म्हणा, कारण की ज्या पद्धतीने तो तिकडे वागतोय ना, ज्या पद्धतीने टास्कमध्ये त्यांनी अनफेअरगिरी करून पॅडीला न जिंकवता त्यांनी जिंकवलं डीपी भाऊला म्हणजे धनंजय पवारला, आणि त्यानंतरच संपूर्ण गोष्टी घडामध्ये घर घडल्या. आणि जसं की तुम्ही आज बघितलं ते खरंच खूप जास्त भावूक झाले. ते म्हणत होते की यार विचार करा ना की हा कोण आलाय नवीन, ह्याला काय माहिती नाहीये काय असतं हे कलाक्षेत्र किंवा काय ऍक्टिंग काय परफॉर्मन्स असतो, आणि तो व्यक्ती येऊन मला सांगतोय तुझं मला आवडलं नाही, खूप खराब होतं किंवा अशा प्रकारच्या गोष्टी तो मला बोलतोय, तर बाहेरचे लोक काय बोलणार आहेत? बाहेरचे लोक देखील हेच बोलणार आहेत की अरे ह्याला कुठं काय येतंय, त्याला ज्याला काय येत नाही तो देखील तुमच्यावर टोमणे मारतोय, जो तो देखील तुम्हाला तुमचं ते आवडत नाही त्याला, आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला कसं आवडणार, या प्रकारच्या गोष्टी ते तिकडे बोलतात की यार कसं दिसलं असेल महाराष्ट्राला. ऍक्च्युली ते चुकीचं दिसलं, पण ह्या गोष्टी जर त्यांनी तिकडे बोलून दाखवल्या नसत्या ना तर ते ऍक्च्युली खूप मोठा इम्पॅक्ट झाला असता. त्यांना वाईट वाटलं, त्याच्याशी मी सहमत आहे, कारण की वाईट वाटू शकते यार, ते खूप मोठे ऍक्टर आहेत, एका वेगळ्या स्टँडअप कॉमेडी आणि जे नॉर्मल पर्सन ह्यामध्ये कम्पेअर केलं तर स्टँडअप कॉमेडियन ऑलवेज विन्स, कारण काही की तुम्ही विचार करू नाही शकत अशा पद्धतीने. पण घनश्यामने तिकडे खूप चुकीचे निर्णय घेऊन हे दुसऱ्या टीमला जिंकवायचा प्रयत्न केला, कारण की त्याचे तिकडे मित्रमैत्रिणी होते. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडल्या आणि पॅडी भाऊ खूपच जास्त तिकडे भावूक झाले आणि त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्याला त्याच्याशी मी सहमत आहे, कारण की खरंच यार वाईट वाटते का माणसाला. आणि तेच ते बोलले तिकडे की मी रात्रभर विचार करतो यार गोष्टीचा की हा कोण आहे माणूस, ह्याला काही माहीत नाहीये आणि तो मला जज करतोय डायरेक्टली. आणि मग त्यांना ते ऍक्च्युली गेम स्पिरिटमध्ये त्यांनी घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी तसं नाही घेतलं, त्यांना ते खूप मनाला लागलं. मित्रांनो तुमचं काय मत आहे या पूर्ण इन्सिडेंटवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.